इंस्टाग्रामवरती प्रचंड व्हायरल होत असलेला हा अघोरी तांडव मुंबईच्या कुठल्या मंडळाने सादर केलाय तुम्हाला माहितीये का? त्याचा शोध घेत मी येऊन पोहोचलोय मुंबई येथील ताडदेव इथे. तुम्हाला खरं सांगतो, जर तुम्हाला इतिहासकालीन अंगावर शहारे आणणारं डेकोरेशन बघायचं असेल तर इथे नक्की भेट द्या. या चाळीने सादर केलेल्या डेकोरेशनच्या बाहेरच्या भागात छत्रपती शासन, हिरकणी आणि श्री छत्रपती संभाजी महाराज यांचे प्रसंग मांडले आहेत. तर मंडळी, मी आज आलोय नावाप्रमाणे सेवेच्या ठाई तत्पर असणाऱ्या जरीवाला मित्रमंडळ अशी ओळख असणाऱ्या ताडदेवच्या या मंडळाच्या देवीच्या दर्शनाला. जवळपास 45 वर्षाचा इतिहास असणाऱ्या बऱ्याच वैशिष्ट्यांपैकी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंडळाची संपूर्ण मूर्ती कागदाच्या लगद्यापासून बनवलेली असते आणि धारावीचे प्रसिद्ध मूर्तिकार प्रेम कदम यांनी ही मूर्ती घडवली आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे वर्षाला फक्त 7 मूर्त्या घडवण्याच्या या कामाला प्रेम कदम पौष महिन्यात सुरुवात करतात. आणि ना तुम्हाला ऐकून नवल वाटेल, पण येणाऱ्या 2067 या वर्षापर्यंतची या देवीची प्रत्येक वर्षाला नेसवली जाणारी एक साडी ही आत्ताच ठरलेली आहे. आणि याच मखरात देवीसोबत ठेवलेली आगळ्या वेगळ्या रूपातली शिवपिंड आणि मुंबईची ग्रामदेवता आई मुंबादेवी पाहायला मिळते. याच चाळीत मुंबईची ग्रामदेवता आई मुंबादेवीचं एक छोटंसं मंदिर आहे आणि नवरात्रीच्या या दिवसात मुंबादेवीची मूर्ती या चाळीतल्या मंदिरातून आणून या देवीच्या शेजारी बसवली जाते. दरवर्षी या जरीवाल्या चाळीतील सर्व कुटुंब एकत्र येऊन एकोप्याने आपली संस्कृती जपत हे संपूर्ण डेकोरेशन स्वतः उभं करतात. याच जरीवाला मित्रमंडळाने आयोजित केलेला अघोरी तांडव इंटरनेटवरती सध्या प्रचंड व्हायरल होतोय. भाविकांप्रती आपुलकी जपणाऱ्या आणि अफलातून डेकोरेशनसाठी प्रसिद्ध असलेल्या ताडदेवच्या या मंडळाला आवर्जून भेट द्या. या मंडळाची दिलेली मी वैशिष्ट्यपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सोबत आपल्या चॅनलला फॉलो करा.